Rajendra Bhosale. मित्रांनो, निवडणूक जशी जशी जवळ येत चाललेली आहे तसे तसे राजकीय पक्षाचे नेते एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप करायला यांनी सुरुवात केलेली आहे. एकमेकांवरती चिखलफेक करायला सुरुवात केलेली आहे. एकमेकांचे गौप्यस्फोट ते उघड करत आहे. आज अनेक अशा घडामोडी दिवसभरामध्ये घडलेल्या आहेत. त्या कुठल्या कुठल्या घडामोडी आहे ते आपण आज जाणून घेणार आहोत. त्या राजकीय पक्षांनी एकमेकांच्या अंगावरती काय चिखलफेक केली या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. मित्रांनो, आज पहिली जी बातमी आहे ती आहे प्रफुल्ल पटेल यांची. प्रफुल्ल पटेल यांनी एक गौप्यस्फोट केलेला आहे. 4 जून नंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार हे भाजपामध्ये जाणार आहे. यापूर्वी त्यांनी असं विधान केलेलं आहे आणि आता पुन्हा त्या विधानाला त्यांनी दुजोरा दिलेला आहे. 4 जून नंतर भारतामध्ये मोठी घडामोड घडणार आहे. निवडणुकीचे निकाल लागणार आहे आणि या निवडणुकीमध्ये भाजप पुन्हा सत्तेवर येणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार आहे आणि त्यावेळेस भारतामध्ये अनेक घडामोडी घडणार आहे आणि त्यातलीच एक घटना अशी असणार आहे की राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार, शरदचंद्रजी पवार हे जे आहे हे भाजपामध्ये जाणार आहे. हे पूर्वी जाणार होते अशा प्रकारचं विधान त्यांनी पुन्हा एकदा केलेलं आहे. त्यामुळेच राजकीय वातावरण तापलेलं आहे. राजकीय वातावरणामध्ये एकच खळबळ उडालेली आहे. एकमेकांवरती आरोप करायला सुरुवात झालेली आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे जे नेते आहे प्रफुल्ल पटेल एकेकाळी शरद पवार यांचे खूप जवळचे असे समजले जायचे आणि त्यांचे प्रत्येक देशाच्या दिल्लीतली जी प्रत्येक घटना असायची किंवा दिल्लीतले जे सर्व निर्णय असायचे ते प्रफुल्ल पटेल हेच हँडल करत असायचे, हेच हाताळत असायचे आणि दिल्लीची सर्व जबाबदारी ही त्यांच्याकडे होती. आणि अशा प्रकारचे जे मोठे नेते आहे राष्ट्रवादी काँग्रेसचे, त्यांनी अशा प्रकारचा गौप्यस्फोट करणे म्हणजे त्यांच्या विधानाला काही अर्थ असू शकतो असंच आपल्याला म्हणता येणार आहे. तर दुसरीकडे 4 जून रोजी मतमोजणी होणार आहे आणि त्या मतमोजणीमध्ये 400च्या वरती जागा लोकसभेच्या भारतीय जनता पार्टीला मिळणार आहे आणि 200च्या खाली जागा किंवा 200पेक्षाही कमी जागा इंडिया आघाडीला मिळणार आहे असंही प्रफुल्ल पटेल यांनी म्हटले आहे. त्यामुळेच देशामध्ये अनेक घटना घडणार आणि त्यातलीच एक ही घटना असणार आहे. दुसरं असं की राज्यामध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादी यांची अस्तित्वाची लढाई आता निर्माण झालेली आहे. शिवसेना म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना आणि राष्ट्रवादी म्हणजेच शरदचंद्रजी पवार यांची शिवसेना अशा प्रकारचा घणाघाती आरोप भारतीय जनता पार्टीचे नेते आता या दोन पक्षांवरती करत आहे. दुसरीकडे हे दोन पक्ष जे आहे महायुतीचे हे सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या जे नेते आहे किंवा भारतीय जनता पार्टीचे जे उमेदवार आहे यांच्यावरती अनेक आरोप करताना आपल्याला दिसत आहे. त्यातील एक घटना अशी की सुषमा अंधारे यांनी राज ठाकरे यांच्यावरती टीका केलेली आहे.
राज ठाकरे यांनी नुकतीच गुढीपाडव्यानिमित्त एक भव्य अशी सभा घेतली आणि त्या सभेमध्ये राज ठाकरे यांनी भारतीय जनता पार्टीला बिनशर्त असा पाठिंबा दिलेला आहे आणि हा बिनशर्त पाठिंबा देताना त्यांनी अनेक अशा घटना सांगितल्या की मी व्यभिचाराला समर्थन करणार नाही, परंतु माझ्या पक्षाचं जे अस्तित्व आहे हे अस्तित्व मी अबाधित ठेवीन आणि अशा अबाधित ठेवून मी भारतीय जनता पार्टीला समर्थन देत आहे. सुषमा अंधारे यांनी असं म्हटलं की 2019च्या आधी त्यांनी लावरे तो व्हिडिओ अशा प्रकारची एक मोहीम हाती घेतलेली होती आणि त्यानंतर त्यांना काय साक्षात्कार झाला की त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये एवढं बिनशर्त असा पाठिंबा त्यांनी दिलेला आहे. सुषमा अंधारे यांनी एका TV कार्यक्रमामध्ये दिलेल्या मुलाखतीमध्ये अशा प्रकारचे त्यांनी गौप्यस्फोट केलेले आहे. राज ठाकरे यांच्यावरती टीका करताना सुषमा अंधारे असे म्हणतात की बिनशर्त पाठिंबा कोण देत आहे की त्यांच्याकडे एकही खासदार नाही, अशा प्रकारचे असे नेते हे भारतीय जनता पार्टीला पाठिंबा देत आहे. आणि दुसरीकडं ते असंही म्हटलं, त्यांनी खोचक अशी टीका केली की त्यांनी झोमॅटो आणि ओला उबरसारख्या किंवा या ऑनलाईन कंपन्या ज्या आहे, ई कॉमर्स कंपन्या आहे यांचं उदाहरण दिलं आणि त्यांचं असं म्हणणं आहे की ह्या सगळ्या कंपन्याकडे स्वतःचं कुठलंही प्रोडक्ट नाही तरी पण ते विकत असतात, ते प्रोडक्ट विकत असतात. तसंच राज ठाकरे यांचं झालेलं आहे, त्यांच्याकडे एकही खासदार आमदार नाही आणि ते बिनशर्त पाठिंबा हे भारतीय जनता पार्टीला देतात, हे मोठं आश्चर्य आहे दादा, अशा त्यांच्या खास शैलीमध्ये त्यांनी त्या मुलाखतीमध्ये उत्तर देताना राज ठाकरे यांच्यावरती मोठी टीका केलेली आहे. ही झाली आपली दुसरी बातमी. तर तिसरी गोष्ट अशी आहे की सुनील तटकरे यांनी सुद्धा आज एक मोठा गौप्यस्फोट केलेला आहे. या गौप्यस्फोटमध्ये सुनील तटकरे असे म्हणतात की रोहित पवार 2019 मध्ये हे भारतीय जनता पार्टीमध्ये येणार होते, अशा प्रकारचा गौप्यस्फोट हे सुनील तटकरे यांनी केलेला आहे. आणि आज निष्ठावंत म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते यांच्याकडे ते जातात किंवा त्यांचा एक विश्वासू म्हणून त्यांची प्रतिमा तयार झालेली आहे रोहित पवार यांची, परंतु 2019ला ते तिकिटासाठी भाजपाकडे कसे गेले अशा प्रकारचा गौप्यस्फोट सुनील तटकरे यांनी केलेला आहे. तर चौथी अशी बातमी आहे आजची, ती म्हणजे वंचितला मतदान करू नका अशा प्रकारचं विधान तुषार गांधी यांनी केलेलं आहे. याबद्दलच्या अनेक बातम्या वर्तमानपत्रामध्ये आपण ऐकल्या आहे, अनेक वर्तमानपत्रांनी याबद्दलच्या बातम्या प्रकाशित केलेल्या आहे. यालाही काही कारण असावं, त्यामागचं कारण असं की वंचित बहुजन आघाडी किंवा MIM ही भारतीय जनता पार्टीची बी टीम म्हणून ओळखल्या जाते किंवा त्यांच्यावरती तसा आरोप केला जातो. त्याला दुजोरा देत तुषार गांधींच्याबद्दल तुम्हाला सर्व दर्शकांना माहीतच असेल की तुषार गांधी हे महात्मा गांधी यांचे पणतू आहेत आणि ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर किंवा प्रकाश आंबेडकर हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू आहेत आणि ह्या दिग्गज नेत्यांमध्ये असं वाकयुद्ध रंगलेलं आहे. हे निवडणुकीचा ही धामधूम आहे आणि या धामधूममध्ये एकमेकांवरती अशा प्रकारची चिखलफेक केल्या जात आहे. तुषार गांधी यांनी खूप गंभीर आरोप वंचित आणि MIM वरती केलेले आहे. MIM आणि वंचित यांनी असे निर्णय घेतलेले आहे की ते सर्व भारतीय जनता पार्टीला सहाय्यभूत ठरणार आहे, भारतीय जनता पार्टीला मदत होईल अशाच प्रकारचे जे निर्णय आहे असे निर्णय त्यांनी घेतल्यामुळे तुषार गांधी यांनी वंचितला मतदान करू नका अशा प्रकारची टीका वंचितवर आणि MIM वरती केलेली आहे. आपण मागेच कालच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की MIM आणि वंचित बहुजन आघाडी यांनी नागपुरामध्ये आपले उमेदवार उभे केलेले नाही. नागपूरमध्ये नितीन गडकरी हे उमेदवार आहे आणि तिथे कोणीही प्रत्यक्षात वंचित बहुजन आघाडी किंवा MIM यांनी कुठलाही उमेदवार दिलेला नाही आणि त्यामुळेच नितीन गडकरी यांना कुठेतरी फायदा होण्याची शक्यता आहे. राज्यामध्ये अनेक ठिकाणी असे वंचितने उमेदवार उभे केले की त्यामुळे भाजपला फायदा होऊ शकतो अशा प्रकारची टीका विरोधकांकडे होत आहे. तर तिसरी जी गोष्ट आहे, आजची जी बातमी आहे ती म्हणजे सलमान खान यांच्या घरावरती झालेला गोळीबार. सलमान खान यांच्या घरावरती जो गोळीबार झाला त्याची पोलीस यंत्रणामार्फत तपास सुरू आहे आणि अशा प्रकारचा गोळीबार झाल्याने राज्यातील कायदा सुव्यवस्था बिघडली असं म्हणता येणार नाही असे उद्गार उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काढलेलं आहे. तर दुसरीकडे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे शिवसेनेचे नेते संजय राऊत हे काल छत्रपती संभाजीनगरमध्ये होते आणि चंद्रकांत खैरे यांच्या प्रचारासाठी त्यांनी भाषणे केले. त्यामध्ये त्यांनी असे खोचकपणे भारतीय जनता पार्टीवरती टीका केली की भारतीय जनता पार्टीला छत्रपती संभाजीनगरमध्ये अजूनपर्यंत उमेदवार मिळत नाही, अशा प्रकारची शोकांतिका या भारतीय जनता पार्टीची निर्माण झालेली आहे. अशी टीका त्यांनी भारतीय जनता पार्टीवर करून त्यांनी असे आरोप केलेले आहेत, चिखलफेक केलेली आहे. हे आरोप, चिखलफेक, एकमेकांचे गौप्यस्फोट हे आता इथून पुढे वाढतच जाणार आहे. मित्रांनो, काल आपण एक विषय घेतलेला होता तो म्हणजे नितीन गडकरी यांना आपल्या पराजयाची भीती वाटते का, याबद्दल आपण सर्वांचं मत जाणून घेतलं आणि त्यामध्ये अनेकांनी असे कॉमेंट्स लिहिले की त्यामध्ये आपले मत मांडलेले आहे. त्या आपण त्या एक एक आपण त्या सर्व कॉमेंट्सचं उत्तर घेणार आहोत किंवा त्या कॉमेंट्स आपण वाचून दाखवणार आहोत. बघा, पहिली जी कॉमेंट्स आलेली आहे त्या व्हिडिओवरती ती म्हणजे अमरावती आणि चंद्रपूरमध्ये BJPचे लोकांनी हकलले आहे असं एका दर्शकाचं म्हणणं आहे. तर दुसरी जी कॉमेंट्स आहे ती आहे मिहान 10 वर्षामध्ये पूर्ण केले नाही असं म्हणणं आहे या दर्शकाचं.
त्यानंतर आहे राजू कुलकर्णी यांच्या मते वंचितने विदर्भामध्ये 10पैकी 9 ठिकाणी उमेदवार उभे केले, नागपुरात मात्र केला नाही. मोदी शाह यांना गडकरींना निवडणुकीत पराभूत करायचे आहे, वंचित ही BJPची बी टीम आहे असं राजू कुलकर्णी यांचं म्हणणं आहे. त्यानंतर मंदिर झाले, कलम 370 रद्द झाले, अरबी समुद्रातील शिवरायांचे भव्य स्मारक अजूनपर्यंत झाले नाही, त्यावर तुमची प्रतिक्रिया काय असा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे एका दर्शकाने. मित्रांनो, हे जी कॉमेंट्स आपण ज्या वाचून दाखवत आहोत, कालच्या लाईव्ह सेशनमध्ये ज्या कॉमेंट्स पोस्ट केलेल्या होत्या त्या कॉमेंट्स आज आपण या सेशनमध्ये वाचून दाखवत असतो. तर तिसरी जी कॉमेंट्स आहे ती आहे, गडकरींना जर भीती वाटते तर मग भारतात BJP कुठेच येणार नाही, अशा प्रकारची भीती या आपल्या दर्शकांनी व्यक्त केलेली आहे. आपण एक सुरुवातीच्या काही कॉमेंट्स घेतलेल्या आहेत, 2-3 कॉमेंट्स आपण इथे घेतलेले आहे. यावरून आपल्याला नागरिकांचा कल काय आहे, मतदारांचा कल काय आहे त्या त्या विषयाच्या संदर्भात, त्या त्या पक्षाच्या संदर्भात, तर हे जाणून घेण्याची आपल्याला संधी मिळत असते. म्हणून तुमचे जे कॉमेंट्स आहे, तुमचे जे मत आहे ते खाली कॉमेंट्समध्ये, चॅट बॉक्समध्ये करत जा, जेणेकरून आपल्याला वाचून दाखवल्यानंतर आपल्या जनतेमध्ये नेमकं काय खतखत आहे ते लक्षात येत असतं. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आता इथेच थांबूया. मित्रांनो.